रामकृष्ण हरिमंडळी, चला चाललो शेतात. आपलं जी मुरगास किंग नेपियर आहे ती तोडायचं आहे. बघा, कोयता घेतलाय हातामध्ये. आता आपल्या गायांचं खाद्य आणायचंय तोडून, त्याच्यामुळे चाललो आहे शेतात. पण चालता चालता एक गवत सापडलं मला. ते गवत धावते, लोणा म्हणतात, लोणा. आणि खरंच एक नंबर लोण्यावानीच असता, एकच नंबर, लय छान. बघा, एक नंबर गवत हा, लोण्याचं गवत म्हणते त्याला, लोण्याचं गवत. ते दिसलं त्या हो म्हणलं चला तुम्हाला सांगावा. दावते तुम्हाला बॅक कॅमेरेने. रान उपाळल्यामुळे असं लोणा झालाय, लोणा खूप असा छान लोणा झालाय बघा. चला मुरगा स्किंग धावते, कस काय मुरगा स्किंग. आणि कुणाला पाहिजे ना असन तर नक्कीच ऑर्डर टाका. आपल्या चॅनलवरती नंबर दिलेलाच आहे, कुणा कुणाला पाहिजे त्यांनी नक्कीच ऑर्डर टाका. हा बघा मुरगा स्किंग जवळजवळ 15 ते 16 फूट अशा प्रकारे वाढलेलं आहे इकडं. आणि इकडून इकडं तोडलेलं आहे, तोडणी चालू आहे. इकडून मागून रिपीट पुन्हा एवढं आलं या. बघा मग किती वाढलं या, किती प्रकारे. मुरगा स्किंग म्हणतात. कुणाला पाहिजे नसेल तर आपल्या चॅनलवरती नंबर आहे, नक्कीच कॉल करा.